लाईव्हवर झालं शेडचं काम. उद्याच्याला गाड्या येतात, चालू होतं मटेरियल बांधायला. वाकारचे वाकार दिसायला आता. थोडे एक तासाभराचं काम राहिले. काय नाही. जे हरी झालं का चहा पाणी? आज शनिवार, आमचा उपवास मारुती रायांचा. उद्याच्याला गाडी येईल म्हणून गडबड चालू आहे. चला या लाईव्हला, गप्पा गोष्टी करू. हाय टाइम थोडा, अर्धा एक तास. होय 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 होय, दुकानदार आले वा दुकानदार. काय करायला दुकानदार? हो दुकानदार, दुकानदार काय करायला? बघ एवढं झालं वाकार बघ, हे राहिले थोडं. हे कडून एक राहिले, हे तर एक राहिले दरवाजा पाठीमागं, आणि ही एक कोपरा राहिला नीट करायचा. असं झालं सगळं काम, काम झालं सगळं. काय तुम्ही येईना येईना झालं इकडं काय हो? लय बेकार आहे दुकानदार. येऊ द्या त्याला, गाडी येईल म्हणून. क्लिअर दिसत नाही, रेंजचा प्रॉब्लेम आहे, क्लिअर दिसत नाही. थांब दोन मिनिट, दिसते. रेंजचा प्रॉब्लेम आहे रे. Range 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 problem आहे रे, त्याच्यामुळं लाईव्ह मागं पुढे होती. चलो भाई लोग आ जाओ, चाय पानी करके आ जाओ. तीन तीन जण आले तर दिसाले का आता क्लिअर बघ बर. चला नमस्कार, आपलं शेडचं काम झाले काय बा, पूर्ण झाले काम आपलं शेड.
कुत्रं बसले खाली, कुरकुर करायले. नाही का अजून बरोबर बाहेर जावं लागतं काय की. चला, कमेंट करा, बारीक क्लू देतो, गप्पा होताल तेवढ्याच. लाईक करून जावा सगळेजण. बाहेर आलो बाहेर, इथं दिसते बरोबर. बघ आता दिसायले का? ट्रॅक्टरवर बसतो, उलटे जाते, हलते ट्रॅक्टर उलटे. आता दिसायला का बघ क्लिअर. कशी आहे हवा? थोडं राहिले काम रे. दिसायला का आता? यांनी हॅलो म्हटलं, बारीक कमेंट करा सगळ्यांनी एक एक.
निवांत ड्युटी करायचं, निवांत राहायचं.
हा, हाय हाय किरण दादाचा येस. झालं, थोडं राहिले किरण दादा काम.
होय.
किरण दादा, झालं का चहा पाणी? Hello hello.
माऊली मला ब्ल्यू नाही का दिला की? दिला दिला. माऊली मला ब्ल्यू नाही का दिला हो. झालं चहा पाणी? आमचं काम चालू आहे, दाखविले की तुम्हाला. हो, झाले, थोडं राहिलंय काम. ही कोपरा, ही एक कोपरा, पाठीमागलचा कोपरा राहिलाय किरण दादा.
नाईट ड्युटी चालू आहे का? नाईट ड्युटी चालू आहे.
ए नमस्कार बिमस्कार घाली जा रे दादा.
होय.
ओळखीचा माणसं आलेली सगळे, कशी सपोर्ट करायची तुला मग. होय किरण दादा, आमचं बंधुराज आहेत.
पगार वाढवली का?
तुमची फॅक्टरी बघितली मी. कुठं, कधी बघितली
होय. जमते जमते घ्या.
तुमची फॅक्टरी? मी बघितली. कुठं बाबा, कुठं बघितली?
हा हा हा.
कुठं बघितली फॅक्टरी? व्हिडिओ बी टाकलं नाही. तुमची फॅक्टरी बघितली व्हिडिओमध्ये. हां हां, शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, बरोबर आहे. हे शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे यूट्यूबला, बरोबर आहे.
जमते
हम्म. हे प्रमोद राऊत आहेत ना, बंधुराज आहेत मोठे आमचे. पोरी आलीत ते. झालं, थोडं राहिले काम, उद्यापासून धागड दिंगा मस्त आहे. बर बर.
नगरच्या सोबत फिरती जरा
त्यांची बी आयडी आहे बरं का. लाईव्ह नाही, व्हिडिओ घेतात ती, व्हिडिओ घेतात ते लाईव्हला. न ग म्हणते. नाईट शिफ्ट चालली का? नाईट शिफ्ट चालली का? नाही नाही नाही. नमस्कार ताई, नमस्कार.
सुट्टी दिवशी घालायची ट्रॅफिक मध्ये गाडी घेऊन बसायचं ट्रॅफिक मध्ये घालून बघायचं.
नाईट शिफ्ट नाही, मी आले. आलो आलो
हा
आलो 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 आलो.
हा.
तुम्ही आलो का? नमस्कार, धन्यवाद ताई आल्याबद्दल.
गाडी सुट्टी दिवशी सुंदराची गाडी घ्यायची आणि ट्रॅफिक मध्ये घालायची.
हं, काय चाललंय?
सुट्टी दिवशी सुंदराची गाडी घ्यायची आणि ट्रॅफिक मध्ये घालून बघायची चालून.
ओळखलं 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 का माळ मला? होय, ओळखलं की नाही. ओळखायला काय झालं बाबा?
होय.
हं? नाही ओळखायला काय झालं?
काय दिसत होते गाडीला.
हा.
ओळखलं का मला? माळ का माळ? माळ काय माळ? माळकरी आहेत का? हा, मी बी आहे बाबा माळकरी.
तिला दुसरं संपल्यावर
माळकरी माळकरी. मग काय झालं चहा पाणी ताई? मला ओळखलं का मला? असं माळ झालंय ते. मला वाटलं माळकरी. मला होय ओळखलं की ना नाही ओळखाय काय झालं?
हा,
थांबा आली. बर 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 बर.
<laughs> होय.
बर बर बर.
हा. हा.
थांबा आले. आमचं घेऊन जाताल नसतं सगळं कमी तेवढं आम्ही.
पहिलं कंप्लीट करा बोलायचं. हा.
जाऊ नका. नाही जात नाही जात. थांबा की. नाही जात. मी कुठं जाईल?
हा.
माझं काम चालू आहे. एल्डर एल्डर गायब झाला आमचा. नाईन्टी प्यायला गेलाय. नाही जात आत्ता तर दहा मिनिट झाले. काय झालं होतं हे त्या दिवशी लाईव्ह चालू केली कोणते कोणत्या कुणी की लाईव्ह डिलीट मारली.
चांगले
ते लाईव्हच म्हणतोय, कमेंट डिलीट मारली, सगळं बॉम्बला झालं.
दुसरं काम बघूस तर सोडायचं नाही ना त्याचं.
मी कशाला जातोय? बोला की किरण दादा बोला. किरण भाईचा ये असो चाय पाणी की सोय हो. दादा कमेंट कर
हा. काम नीट केल्यावर कशाला काय बोलते?
आणि रिटर्न करीत जा सगळेले.
काम नीट केल्यावर मॅनेजर कशाला काय म्हणते? हा. हा. काम केल्यावर कशाला बोलते? हा.
गेले का सगळे?
गाडी हात साफ नाही आणि गाडी चालवायचं अवघड आहे.
पायावर गेलं म्हणजे बरं आहे.
चला कमेंट करा मावल्यानं.
गाडी चांगली यावं लागते तेव्हा जमते ट्रॅफिक मध्ये, असं जमत नाही.
किरण बाबा, किरण बाबांचा विजय असो, फॅक्टरीवाले मालक.
हा. हा. गाडी चालवायची चांगली. हा, चालतंय.
चला नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी.
लागतं.
करा कमेंट.
हा. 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 हा.
चला कमेंट करा. तिघ जण आहेत शिशीवर.
हम्म. हम्म.
आता या कुत्र्यानं हाणलेल्या बकऱ्यानं खराब केली. हजार वाजले तरी घाटणारच नाही. गेली का लाईट? काय केलं? नेलता का फवारा? एवढा दमतोस तू तर मर्यादेच्या बाहेरच दमतो.
किती दहा दहा मिनिट राहिले होते तुम्ही जायच्या अगोदर.
घेऊन द्यायची करता एक पाय.
चार वाजून वीस मिनिट अठरा मिनिटं झालं तेव्हा सांगितलं होतं तुला. मला वाटलं होतं शेवटच्या दहा मिनिटात मी माघारी येईल.
हा.
आलाच नाही त्याला काय करू? हाड दिसायले त्याच.
आठ दिसायले.
हा बघ बर ते लंगायलेवर.
काय नसतं तर चिटकत असते, वाकडं चिटकल थोडं. काय करावं त्याला आता? दवाखाना करायचा. तू त्याला ये म्हणलं होतं, आलं नाही.
रेंज ना आवाज.
कुत्र्याला लागले बघ, ती लंगड पाय चलते त्याच ते हाड दिसायले मा तुटलेलं मधात. तो बघ आता. हा
बापरे,
इकडल्या पायाला काय झालं नाही, इकडल्या पायाला.
दाताने खाऊन खाऊन ते सुजलेला थोडा.
त्याच्यावर मारावं लागेल. अबे थांब.
हम नाही जात ती.
येतो परत.
कुत्र्याला लागली पायाला, आज प्रे आणलाय मारायला.
तीन चार दिवस झाले काय
हम्म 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 हम्म.
बीट बीट मिळालं का मारा मग अगोदर ते पत्र्याला काय करावं, स्क्रू मारून घ्या, पुन्हा करा. त्याची लढाई नाही का काय, त्याच्यावर काहीतरी मारायला दिला असतं दवाखान्यात. लक्ष्मी त्याला हे इकडे आवडलं त्याला काय त्याला काय करावं, पहिले बोल्ट मारावे आहे गेलो, पुन्हा इकडे मारावं.
हाड म्हण त्याला किशा बस दी कारखान्यात जाऊन डबल माघारी.
जाते ते, तू आली की पळून जाते ते.
आता आता लाईट जाईल बरं पाच वाजता.
गेली लाईटन, साडेपाच वाजले.
गेली लाईट. थांब थांब, सिंगल जोडतो.
हे कारखान्यात बस रे. ते कसलं दिसायला बघ किती.
एका पण वाट दोन स्क्रू मारून बघायचं ते
सिंगल आलेली आहे, सिंगल जोडतो, एक मिनिट थांब.
वेल्डिंग करून त्याची एल टाईप दुसऱ्या अँगल वेल्डिंग केलं का तसं तिथे वेल्डिंग केलं की बोर्ड तिकडे जाते. बोर्ड एकदा निघाला का तिथनं वायर आता रिकामी नसते तिथं थोडा वायर पडणार नाही. म्हणजे टोपीचा पत्रा नाही
बेंड नाही ते.
वाटते.
बोला बोला, कमेंट करा. दहा मिनिट येत घ्यायचे, चार जण आहेत. थांबा थांबा म्हणले सगळेजण, गेले, गायब झाले. मराठी माणसाला करीत जावा सपोर्ट.
सिंगलला लावून वापरा आता. ही निळं कट झालेलं वायर दादा, लक्ष दे तिथं.
चलो, चौदा जण आले. चौदा जणांचा ये असो. कमेंट करा, वर येऊन बसू नका. आले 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 आले, जाऊ नका म्हणले, थांबा म्हणले, गेले.
लावलं का ना? त्याला वरच लावून काढलं का विचार मग काढलं का रे?
चालच का? हा जोडलाय की, लागला नाही का बल्ब? आता काय कर.
नाही, कुंडी केली.
हम्म, नाही ती गरजच होती त्याला, धरायचं नव्हतं ना काही.
तुम्ही बाजून
हम्म, एवढी छान दिसायची.
ते जळाले त्याचे ना झाले रे तसं. कुंडी केली म्हणून सांगायलेत मालक.
त्या कडेला पण केला असतं तर चांगला वाटला असतं.
मालक काय तर अलीकडले
असं
आमचे मोठे मालक.
पण
कुंडी केली म्हणून सांगायले शेटजीली.
या इकडे इकडे.
काय करायचं हे? चला, त्याला स्क्रू मारून घे. काय त्याला अगोदर
गेलं.
त्याला मध्ये जर सपोर्ट दिले असते ना.
मस्त कमी ढाड होईल.
ही जोडणारी वस्तू आता आपण घेतली.
सपोर्ट
त्याला इथं बी हाणता येत होता ना मला तो. पुढे फुगीर नाही.
कुत्र आलं वा, पळते कुत्र.
हम्म.
हम्म. मग मारलं मारायचं तर
इकडून आलंय. बिचाऱ्याच्या पायावर काहीतरी लागले.
किशा आणतो तिकडे तिकडे बघ.
हा, चला येतो.